केडगाव येथील श्री साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आज शनिवार दिनांक 17 ऑगस्ट 2024 पासून विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होत आहे. आज दुपारी मध्यान्ह आरतीनंतर श्रीमती शोभना मातोश्री यांच्या शुभ हस्ते ग्रंथपूजन होऊन पारायणाला दुपारी 1 ते 4 सुरुवात होणार आहे. व्यासपीठ वाचक म्हणून यावर्षी साई खिचडी परिवार राहुरीचे प्रणेते श्री श्रीनिवास सहदेव हे व्यासपीठ वाचक म्हणून काम करणार आहेत, चालक म्हणून ते काम करणार आहेत. त्यांचं इथे आता स्वागत साई फाउंडेशनच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे दर दुपारी म्हणजे 17 ऑगस्ट ते 23 ऑगस्ट या दरम्यान साई सभा मंडपात दुपारी 1 ते 4 या वेळेमध्ये श्री साई चरित्र ग्रंथपारायणाची दररोज वाचन होणार आहे. त्याचप्रमाणे शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी पालखी मिरवणूक होणार आहे व वर्धापन दिनाचा मुख्य कार्यक्रम शनिवार दिनांक 24 ऑगस्ट 2024 या दिवशी सकाळी काकड आरतीने त्याची सुरुवात होणार आहे. श्री साई अभिषेक होऊन श्री दिलीप सेठ नागरे यांच्या हस्ते काकड आरती होणार आहे. त्यानंतर सकाळची आरती उद्योजक श्री आणि आम्ही संघटनेचे अध्यक्ष श्री जयद्रथजी खाकाळ साहेब यांच्या हस्ते सकाळची आरती होणार आहे. त्यानंतर दुपारची मध्यान्ह आरती केडगावचे उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते सचिन भानुदासजी कोतकर आबा यांच्या हस्ते दुपारची मध्यान्ह आरती होईल. त्याचप्रमाणे प्रवचन जे आहे या कार्यक्रमानिमित्त श्री साई फाउंडेशनने जे प्रवचन आयोजित केलेलं आहे ते शिर्डी येथील माधुरीताई शिंदे यांचं संगीतमय प्रवचन या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मंदिरात आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी जी आरती आहे, शेजारती जी आहे ती सातपुते साहेब यांच्या हस्ते, बाळासाहेबजी सातपुते साहेब यांच्या हस्ते पार पाडली जाईल. आणि शेवटची जी आरती आहे, शेजारती जी आहे शेजारती श्री वसव गायकवाड, राजारामजी गायकवाड यांच्या हस्ते शेजारतीची आरती होऊन हा वर्धापन दिनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. श्री साई फाउंडेशनच्या वतीने सर्व साई भाविकांना विनंती करण्यात येत आहे की या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाचा, साई दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ सर्व साई भाविकांनी घ्यावा, असं परत एकदा श्री साई फाउंडेशन केडगावच्या वतीने सर्व साई भाविकांना आवाहन करण्यात येत.